नमस्कार, परत एकदा आपणा सर्वांना खूप खूप नमस्कार. आपण बघितलं असाल, आज माझ्या हातात एक फळ आहे आणि हे फळ पाहिलं की नक्कीच तुम्ही या फळाला ओळखू शकता. हा म्हणजे सगळ्यात स्वस्त भेटणारा peru आहे. सगळ्यात स्वस्त आपण म्हणशाल कसं की आपण पाच रुपये दहा रुपयाला हा peru घेतो आणि खातोही. आवडी आवडीने खायचा हा एक भाग असतो असं आपल्याला वाटतं, पण काही गोष्टी तशा नाहीत. हा peru जे खात नाही त्यांच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ आहे आणि जे खातात त्यांना जे माहीत नाही त्यासाठी हा व्हिडिओ आहे. पेरूचं नाव psidium guajava असे याचं नाव आहे. बायोलॉजिकल नेम मिर्टेसी फॅमिलीचा हा मेंबर आहे. जसे इथून मागेही मी तुम्हाला भरपूर साऱ्या फळांचे उपयोग सांगितले, तसे ह्यासुद्धा फळाचा उपयोग काय ते सांगणार आहे आज. आता तुम्ही म्हणशाल हे फळांचे उपयोग नेमकी तुम्ही सांगतात हे कितपत खरे, तर याच्यासाठी काही सायंटिफिक पुरावेसुद्धा आहेत माझ्याकडं. खूप छान छान जे जर्नल्स आहेत, एल्सवेअर नावाचं जर्नल, त्याच्यामध्ये या फळाविषयी माहिती दिली. बाहेरच्या कंट्रीतले लोक हे फळ खूप आवडीने खातात आणि आयुर्वेदिक म्हणून खातात. आपल्या इथेही हे फळ आवडीने खाल्ले जाते नक्कीच, पण आपल्याला याचे फायदे माहीत नाही. तर आज या पेरूचे उपयोग काय काय ते मी तुम्हाला सांगणार आहे. या पेरूमध्ये खूप साऱ्या प्रॉपर्टीज असतात. म्हणजे आपल्या रक्तातील शर्करा नियंत्रित करण्याचं काम हा peru करतो. रक्तातील साखरेचं प्रमाण, ज्याला आपण डायबिटीज म्हणतो, डायबिटीज कर कंट्रोल करण्याचं कामही हा peru करतो. तसेच आपण म्हणू त्वचेच्या आजारांवरती हा peru काम करतो. तिसरं म्हणजे जर स्त्रियांचे काही आजार असतील तर त्या आजारावरती जशी शतावरी काम करते तसं हा पेरूसुद्धा काही आजारांवरती काम करतो. आता आपल्या शरीरात काही आपल्याला समजा आपण म्हणतो डिसेंट्री, डायरिया या आजारांची लागण होते, काही ला आजारांची जी लाग लागण होते त्या आजारांवरती उपयोगीसुद्धा हा peru आहे. तो म्हणशाल आपण जी माहिती दिली सर्व वरच्यावरती दिली, एक्झॅक्ट याची इन्फॉर्मेशन काय, तर मी तुम्हाला याचे सांगू शकतो का peru antidiabetic आहे, तो आपल्या अँटी कॅन्सरचा आहे. कॅन्सरवरती सुद्धा हा peru चालतो. म्हणजे आपण म्हणू शकतो की कॅन्सरच्या गोळ्या घेणं कॅन्सर झाल्यानंतर गरजेचं आहे, पण मी म्हणतो की त्याच्या आधी जर प्रिव्हेन्शन घेता आलं तर का नाही peru खाऊन त्याचं प्रिव्हेन्शन करता येईल. आपल्या ओबेसिटीच्या आजारावरती, लठ्ठपणाचा जो आजार आहे त्याच्यावरती हा peru उपयोगी आहे. नक्कीच मी याला वापरून पाहणार आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये असं म्हणू शकतो की आपल्या तोंडाचे जे प्रॉब्लेम आहेत, जसे की तोंडात आपल्या हिरड्यातून रक्त येणे किंवा तोंडाचा वास येणे किंवा आपण म्हणू शकतो इतरही जे आतले प्रॉब्लेम आहेत, म्हणजे घशाचे काही इन्फेक्शन असतील, ज्यावेळेस आपण घशाचे इन्फेक्शन झालं त्यावेळेस गुळण्या करतो, तसं पेरूच्या पानाचे सुद्धा अर्क काढून किंवा पानं उकळून त्याचं गुळण्या केले जातात.
मग डायबिटीजमध्ये हा कसा उपयोगी, तर काय करायचं, काही नाही, पेरूची पानं घ्यायची. जशी या दिवसात फॅशन आली की ग्रीन टी घ्यायचा, तसं मी म्हणेल की आता पेरूच्या पानं उकळून पाण्यात उकळायची आणि जसं आपण विदाऊट शुगर, शुगर वगैरे काही टाकायचं नाही, साखर टाकायची नाही आणि डायरेक्ट ते पाणी जसं आपण म्हणतो काढा, काढा करून हा प्यायला सुरुवात करायची. याने रक्तातली साखरेचं प्रमाणसुद्धा नियंत्रणात राहतं या पेरूने. म्हणजे ग्रीन टी सारख्या भरपूर साऱ्या गोष्टी आपण इथं पेरूसाठी म्हणजे पेरूचा वापर करून शक-, करू शकतो. तिसरं, काही लोकांना पोटाचे विकार असतात, म्हणजे बद्धकोष्ठता होणे किंवा पोट साफ न होणे, ह्या गोष्टींवरती हा peru खूप उपयोगी आहे. म्हणजे आपल्या पोटाचे विकार असतील तर पोटाचे विकार काढण्यासाठी सुद्धा हा peru खूप सारी कामं करतो. आपल्या बद्धकोष्ठतेचं तर बद्धकोष्ठता याचा त्रास हा peru दूर करतो. हा peru सगळ्यात स्वस्त मिळणारं फळ हे एवढे मोठी कामं करीत असतं. त्यानंतर जर पुढचं सांगायचं झालं तर स्त्रियांमध्ये काही मासिक पाळीच्या समस्या असतात, मासिक पाळी रेग्युलर येत नाही, मेन्स्ट्रुअल सायकल ज्याला आपण म्हणतो, त्या मासिक पाळीच्या समस्येमध्ये सुद्धा हा peru काम करतो. अ, किंवा आपण म्हणू शकतो की व्हजायनल wash असते किंवा अ, uterus wash असते, त्याच्यामध्ये सुद्धा या पेरूचे खूप सारे गुणधर्म सांगितले गेले किंवा ते करण्यासाठी हा peru वापरला गेलेला आहे. म्हणजे peru म्हणजे खाली peru असं मी फळ म्हणत नाही, तर पेरूच्या पानाचा काढासुद्धा यामध्ये घेतला जातो किंवा पेरूची जी फांदी असेल तिचेही याच्यात भरपूर सारे उपयोग सांगितले जातात. आता पेरूचं फूल, आता हा कन्फर्म यूज माहीत नाही, पण मी तुम्हाला सांगतो की पेरूच्या फुलाचे उपयोगसुद्धा सांगितले आहे. डोळ्याचे जे प्रॉब्लेम असतील ते डोळ्याचे प्रॉब्लेम दूर करण्यासाठी या पेरूच्या फळाचा उपयोग सांगितलेला आहे. तसंच आपली पचनसंस्था मजबूत करणे हे सुद्धा एक पेरूचं काम आहे. अ, पोटाच्या आजारावरती जसं मी तुम्हाला सांगितलं जुलाब वगैरे, त्यावरती अ, अंगावरून पांढरे जाणे, स्त्रियांमध्ये हा विशेषतः आजार दिसून येतो की अंगावरून पांढरे जाणे, पांढरा स्राव, पांढरा जो स्राव बाहेर पडत असतो योनी मार्गातून, त्यावरती सुद्धा हा peru खूपच सारी महत्त्वाची भूमिका पार पाडतो. म्हणून आता दिसायला जरी हे पेरूचं छोटंसं फळ असलं तरी याचे खूप सारे फायदे आहेत. म्हणून मी तर म्हणेल की peru आता घेताना हा गोड आहे का नाही विचारून घेण्यापेक्षा peru मिळतोय आणि स्वस्तात मिळतोय हीच खूप मोठी गोष्ट आहे. मग रोज एक peru खायला काय हरकत आहे. आणि काही ठिकाणी आपण हेही म्हणू शकतो की म्हणजे काही अजून फायदे जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल, हे फायदे तुम्ही आणले कुठून, मी तुम्हाला पहिले सांगितले एल्झुअर नावाचं एक जर्नल आहे, त्याच्यामध्ये याचे फायदे सांगितले आहे. बाहेरचे लोकं याला मेडिसिनल म्हणून यूज करतायत, बाहेरच्या देशातील लोकं. आपण फक्त याने खोकला येतो असं म्हणतो, हा अँटी कफ काम करतो, खोकला येण्यापासून वाचवतो.
अँटी कफ काम करतो हा. आता आपण खातो कसा हे पण मॅटर करतं, पण अँटी कफ म्हणून याचं काम आहे. मेक्सिको, जमायका यासारख्या लोकांनी याच्यावरती संशोधन केलं आहे आणि यांनी हा डाटा टाकला आहे. भारतातल्याही काही लोकांनी संशोधन करून याचं खूप सारं महत्त्व सांगितलेलं आहे. मग आता तुमच्या डोक्यात प्रश्न येतो की पेरूमधून अजून भेटतं काय? तर मी म्हणतो मिनरल्स. पेरूमधून आपणाला खूप सारे मिनरल्स भेटतात. म्हणजे तुमचा आयर्नची समस्या असेल, लोह, शरीरातलं लोह जे कमी होतं, किंवा फायबरचा काही त्रास असेल, किंवा vitamin C, vitamin C rich आहे. आपण फक्त आजपर्यंत समजत होतो की जी अशी फळे की आपण म्हणतो लिंबू वगैरे किंवा ऑरेंज ही व्हिटॅमिन सी रिच असतात. पेरूसुद्धा व्हिटॅमिन सी रिच आहे. आणि कधी कधी असंही होतं की लिंबूवर्गीय फळे खाल्ल्यानंतर आपल्याला ॲसिडिटीची समस्या उद्भवते. पेरूने तशी काहीही समस्या उद्भवत नाही. म्हणजे पेरूचा हा एक फायदा आहे. कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे, आयर्न आहे, व्हिटॅमिन आहे, हे सारे गुण तुम्हाला या पेरूमध्ये आढळतात. आणि आपण म्हणतो की म्हणजे ओव्हरऑल बघितलं तर एकदम स्वस्त अशी गोष्ट आहे, पण तिचे खूप सारे फायदे आहे. म्हणून स्वस्त भेटते म्हणून तिच्या फायद्यापासून दूर जायचं असं काही नाही. आणि असंही पाहिलं गेलं आहे की पेरूचा थोडंसं आपल्या बुद्धी वाढीसाठी सुद्धा उपयोग केला जाऊ शकतो. म्हणून मी सगळ्यांना सजेस्ट करेल की आता आहे दिवस तर एक peru खायला हरकत नाही. तर आजपासून थोडंसं तुम्ही पेरूचे पानं, पेरूचे तुम्हाला जे इमॅच्युअर फ्रूट असेल किंवा आपण म्हणतो पेर न पिकलेला peru किंवा पिकलेला peru, जेही तुम्हाला भेटेल ते खायचं. आणि हो, खाताना बिया सहित खायचं. बिया फेकून द्यायच्या नाहीत, बिया काढून फेकायच्या नाहीत. हा peru तुम्हाला असाच खायचा आहे. वरचा हा भाग काढला, मागचा हा भाग काढला, जेवढा पोर्शन राहील एवढा पोर्शन तुम्हाला खायचा आहे. आणि हा, तुम्ही जर पानाचा जसा ग्रीन टी बनवता तसा काढा करत असेल पेरूच्या पानाचा, तर तुम्हाला पेरूचे पानं नीट स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. थोडेसे गरम पाण्यात नॉर्मल वरच्यावरती उकळून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर काढ्याला कट करून टाकायचे आहेत. हा अर्क तयार करून तुम्ही प्यायचा आहे. तुमची साखर नक्कीच नियंत्रणात राहील. त्याच्यानंतर तुमच्या हृदयरोगाच्या ॲक्टिव्हिटीवरती म्हणजे हृदयरोगाच्या प्रॉब्लेमवरती सुद्धा हा peru काम करतो. काही ठिकाणी याला टॉनिक म्हणून सुद्धा घेतलं गेलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, जसं आपण जेली किंवा पिकल वगैरे बनवून खातो, तसे याचं पिकलसुद्धा बनवतात. लोणचीसुद्धा याची तयार केली जाते. तर अशी पेरूची खूप सारी माहिती आहे. दिसायला छोटा, दिसाय मिळायला स्वस्त, पण फायद्यांमध्ये खूपच जास्त असा हा peru इथं आपण पाहिलेला आहे. असेच काही तुम्हाला जर इतर फ फळांचे व्हिडिओ लागत असेल तर नक्कीच मला विचारा. तसंच काही लोकांना आता स्किनच्या समस्या म्हणजे त्वचेच्या समस्या ज्या उद्भवत आहेत, त्याच्यावरती डाग येणं किंवा इतरही त्वचेच्या समस्या असेल त्याच्यावरती peru हा खूप गरजेचा आहे किंवा खूपच काम करतो. म्हणजेच राहिलेली समस्या ती त्वचेची, काही काही प्रश्न विचारतात नंतर त्वचेच्या समस्येवरती चालेल का, म्हणून त्यांच्यासाठी हा हे मी सांगितलं आहे की त्वचेच्या समस्यावरती हा peru चालतो. म्हणजे पेरूचे खूप सारे गुणधर्म आहे. नक्कीच तुम्ही peru खायला सुरुवात करणार या अपेक्षा करतो. खूप खूप धन्यवाद.